मतदान न होताच नगरसेवक पदाची माळ गळ्यात, विजयी मिरवणूक, ढोलताशे, जल्लोष, फटाके. ना मतदान झाले ना मतमोजणी, त्याआधीच अपक्ष उमेदवारानं मैदान मारलं. राज्यातील पहिला अपक्ष उमेदवार बुलढाणा जिल्ह्यातील मलकापुरात विजयी झाला आहे. मतदान न होताच नगरसेवक पदाची माळ गळ्यात पडली आहे. यानंतर विजयी मिरवणूक, ढोलताशे, जल्लोष, फटाके वाजवत समर्थकांनी जोरदार जल्लोष केला आहे. अंतिम मुदतीत खोऱ्याने उमेदवारी अर्ज दाखल झाले. अध्यक्ष व नगरसेवक पदासाठी हजारोच्या संख्येत दाखल हजारो उमेदवारी अर्जाची दमछाक करणारी मॅरेथॉन छाननी मंगळवारी दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी आटोपली. मतदान दोन डिसेंबरला सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेदरम्यान पार पडणार आहे. यानंतर तीन तारखेला सकाळी दहा वाजेच्या आसपास मतमोजणी सुरू होऊन निकाल घोषित होणार आहे. त्यामुळे कुणीतरी त्या अगोदरच निवडून आले आणि त्यांची विजयी मिरवणूक देखील निघाली असं म्हणता हे कसे शक्य आहे? पण हे खरोखरच घडले. हा राजकीय चमत्कार घडला मलकापूर पालिकेच्या प्रभाग चौदा अ मध्ये झालेल्या छाननीअंती ही लक्षवेधी अशी राजकीय घडामोड घडली. आंबेडकरी चळवळीतून तयार झालेले भाई अशांत वानखेडे हे प्रभागाचे एकमेव वैध उमेदवार ठरले. त्यांचा बिनविरोध विजय झाला आहे. विरोधी उमेदवाराच्या अर्जासोबत अर्ज एबी फॉर्म नसल्याने छाननीवेळी अपात्र ठरला आणि निकाल स्पष्ट झाला. छाननी प्रक्रियेसाठी मलकापूर येथील निवडणूक कार्यालयात सकाळपासूनच मोठी गर्दी आणि उत्सुकता होती. मात्र विरोधी अर्ज बाद झाल्याची घोषणा होताच भाई वानखेडे यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचा जल्लोष उसळला. ढोलताशे, जल्लोष, फटाके अशा वातावरणात अभिनंदनाचा वर्षाव सुरू झाला. विजय घोषित झाल्यानंतर सर्वप्रथम समर्थकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. समता, सामाजिक निष्ठा आणि न्यायमूल्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा हा क्षण अनेक समर्थकांच्या डोळ्यात अभिमानाचा प्रकाश झळकवणारा ठरला. यानंतर शहरात भव्य विजय रॅली काढण्यात आली. युवा वर्ग, महिला कार्यकर्त्या, ज्येष्ठ नागरिक आदींचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. शहरातील विविध चौकात समर्थकांकडून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. नागरिकांनी भाई वानखेडे यांचे पुष्पहार आणि घोषणांनी स्वागत केले. गेल्या काही वर्षात प्रभागातील स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते विकास, तक्रार निवारण आणि सर्वसमावेशक प्रभाग उभारणीसाठी भाई अशांत वानखेडे यांनी दिलेल्या सातत्यपूर्ण सेवेमुळेच हा बिनविरोध विजय शक्य झाल्याची प्रतिक्रिया समर्थकातून उमटत आहे. राज्यातील दोनशे शेहेचाळीस पालिका व बेचाळीस नगरपंचायतच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. यासाठी सदस्य पदासाठी लाखो अर्ज आले आहेत. बुलढाणा जिल्ह्यात अकरा पालिकांच्या दोनशे शहाऐंशी जागांसाठी दोन हजार पाचशे एक्केचाळीस अर्ज प्राप्त झाले. यासह लाखो उमेदवारांचे भवितव्य टांगणीला लागले असताना मलकापुरात वानखेडे यांनी मारलेली अविरोध बाजी हा पहिला विजय ठरावा.
मलकापूर नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांमध्ये प्रभाग क्रमांक चौदा अ मधून मला निर्दलीय म्हणून या ठिकाणी बिनविरोध निवडून येण्याची संधी मिळाली. मलकापूर शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात, शहराच्या विकासावर नजर ठेवून या शहराला विकासाचा चेहरा मोहरा सादर करावा, यासाठी माझी निवड या ठिकाणी झालेली असून मलकापूर शहराला न्याय देण्याचं काम मला करायचं आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Malkapur, Buldhana.